काय देऊ त्याच्या वामे उतर जीवंत हे पण आमच्या आदिनाथ महाराजांनी जी काय रचना केली ती के अशी आहे कर काही काही कर जीवनात या जीवनात या कर काही थोड तरी, तरी। खूप नाही पसारा नाही कर काही कर काही थोड तरी जीवनात या जीवनात या मुखी नाम घ्या रे सद्गुनी भारे भगवंताच्या चरणी सदा लीन लीन व्हावे कर काही कर काही कोणतरी जीवनात या जीवनात या एक एक शब्द आणि एक एक ती रचना इतकी सुंदर आहे अवगुणात करी भलत्या सलत्या बातारे, कधीच ना अळविले पंढरी नाथारे अरे आयुष्य सरले पाहतारे उत्तर काय देशिल जाता जाता रे चांगून श्री आल त्यांनी कापिले बाळ भोजनास पावाडी तात्काळ करकाही कर काही आता जीवनात या, जीवनात या। तुम्हाला ते शेवटचा शेवटची एक ओळख चांगला असली आले त्यांनी एक कथा आहे पण त्या कथेचा अर्थ त्याने केलाय कुटवर करशील साधू संताची निंदा कसा संकटी धाव घेईल गोविंदा थोर थोर ते सांगून थकले तीन तीनदा वेळ निघून गेल्यावर होशील शर्मिंदा पहावाल्या कोळी नाम गोळी भक्ताची आरोली केली पापाची होळी कर काही कर काही थोड तरी जीवनात या जीवनात या असत्याची बाजू कधीही मांडू नको दुसऱ्याचे ते मुखाने सांडू नको भक्ती चीधर जिद्ध मागे जिद्द राहू नको गुरुमार्गाने चाल भलताच वागू नको दारू गांजा मटका साऱ्या संसाराला फटका दिनात सांगे तुम्हा खाऊ नका हो कुट का कर काही आदिनाथ महाराज जे आमच्या मुंबई ते पंढरपूर दिंडीला आळंदीच्या स्थळी जेव्हा आमची दिंडी तिथे जाते तेव्हा ते जेवण देतात ते आमचे आदिनाथ महाराज दारू गांजा मटका साऱ्या संसाराला फटका आदिनाथ सांगे तुम्हा खाऊ नका हो गुटका कर काही कर काही थोड तरी जितया जीवनात या मुखी नाम घ्या रे सद्गुनी व्हा रे मुखी नाम घ्या रे सद्गुनी व्हा रे नमः जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी